सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. पनवेल विधानसभा क्षेत्रातील सर्व दलित बांधवांचा आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांना भक्कम पाठिंबा. मला या ठिकाणी म्हणायचं आहे की भारतीय जनता पक्ष आणि महायुती युतीचे उमेदवार सन्माननीय प्रशांतदादा रामशेठ ठाकूर हे पनवेल विधानसभा सभेच्या उमेदवार म्हणून या ठिकाणी रिंगणात उभे आहेत. वीस नोव्हेंबर रोजी मतदान होत आहे. पनवेल तालुक्यातील सगळी जनता जी अनुसूचित जातीमध्ये आहे ती संपूर्ण जनता पनवेल तालुक्यातील माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या पाठीशी खंबीर उभी आहे. का उभी आहे याचं कारण मीमांसा जर आपण या ठिकाणी तपासली तर आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुंबईच्या इंदू मिल जागेवर आंतरराष्ट्रीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक लवकरात लवकर व्हावं म्हणून विधानसभेमध्ये त्या ठिकाणी निषेध व्यक्त केला आणि बाबासाहेब आंबेडकरांप्रती आदर व्यक्त केला आणि त्याच्यामुळे एक दिवसाचं निलंबन या ठिकाणी आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी भीम अनुयायांसाठी आणि बाबासाहेब आंबेडकरांसाठी स्वतःच्या अंगावर ओढवून घेतलं. महाराष्ट्राच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभापैकी अनुसूचित जातीचे एकूण एकोणतीस राखीव मतदारसंघ आहेत आणि या एकोणतीस राखीव मतदारसंघांमधून अनुसूचित जातीचे सदस्य हे आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत. तरी देखील प्रशांतदादा ठाकूर साहेब हे अनुसूचित जातीचे नसताना देखील बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती त्यांनी श्रद्धा या ठिकाणी अर्पण केलेली आहे आणि त्यासाठी त्यांनी एक दिवसाचं निलंबन स्वतःवर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती श्रद्धा अर्पण करून एक दिवसाचं निलंबन ओढवून घेतलेलं आहे. एवढंच नव्हे तर चवदार तळे सत्याग्रह महाड या ठिकाणी पाण्याचं शुद्धीकरण आणि आजूबाजूचा परिसर याचं सुशोभीकरण व्हावं यासाठी विधानसभेमध्ये अधिवेशनात आवाज उठवून त्या ठिकाणी सदुसष्ट कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला. त्याच्यामुळे पनवेल तालुक्यातील समस्त दलित समाज, बौद्ध समाज हा आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी या ठिकाणी वीस नोव्हेंबरची वाट पाहत आहेत. कारण की आमच्या बाजूने दलित असेल, शोषित असेल, मागासवर्गीय असेल या समाजाच्या पाठीमागे माननीय रामशेठ ठाकूर साहेब, माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि किंबहुना त्याच मार्गावर पायावर पाय ठेवून चालणारे आमचे सभागृह नेते परेशदादा ठाकूर साहेब यांचा समाजाला अभिमान वाटतो. कारण त्याचा आणखी दुसरा आहे, ही जी दोन उदाहरणं सांगितली त्याच दृष्टिकोनातून पनवेलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन व्हावं यासाठी पनवेलच्या नाक्यावर एस टी स्टँडच्या बाजूला जे आज डौलाने बाबासाहेब आंबेडकर भवन त्या ठिकाणी चालत आहे. आणि त्या भवनामध्ये साडेतीनशे विद्यार्थी U P S C, M P S C, banking, railway, police भरती किंवा तत्सम स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतायत. आणि मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की यावर्षी U P S C, M P S सीला साडे ती एम पी एस सीला तीन लाख विद्यार्थी या ठिकाणी परीक्षेसाठी बसले होते आणि त्यामध्ये तीन लाखामध्ये पनवेलचा जितेंद्र सोनावणे हा एम पी एस सी मध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकाने पास झाला. हा इतिहास जो घडला तो केवळ रामशेठ ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी पनवेलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधलं म्हणून त्या भवनामध्ये अभ्यास करणारा जितेंद्र सोनावणे हा महाराष्ट्रामध्ये प्रथम आला. हा इतिहासच म्हणावा लागेल. एवढंच नव्हे तर मग त्याच्यानंतर माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, माननीय परेशदादा ठाकूर साहेब यांच्या मनामध्ये एक भावना आली की पनवेलमध्ये एकमेव असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आहे की तिथे साडेतीनशे विद्यार्थी अभ्यास करतात, जे पायऱ्या जागा जागेअभावी पायऱ्यांवर बसून सुद्धा अभ्यास करतात. काही विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही आणि म्हणून त्याच्यामुळे माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय आमचे सभागृह परेशदादा ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नवीन पनवेल असेल, खांदा कॉलनी असेल, कळंबोली असेल, कामोठा असेल, खारघर असेल, या सिडकोच्या वसाहतींमध्ये, या झोनमध्ये राष्ट्रीय महापुरुषांच्या नावाने एक सांस्कृतिक भवन त्या ठिकाणी बनवण्याचा निर्णय घेतला. आणि त्याच्या माध्यमातून मला सांगायला अभिमान वाटतो की आताच मागच्या महिन्यामध्ये कामो खांदा कॉलनीमध्ये माता रमाई आंबेडकर सांस्कृतिक भवन म्हणून एकदम चांगल्या मोक्याच्या जागेवर अर्धा एकर जागेमध्ये तिथे भूमिपूजन झालं आणि माता रमाबाई आंबेडकर यांच्या नावाने सांस्कृतिक भवन त्या ठिकाणी बनतो. तिथे देखील अशाच पद्धतीतले भव्य दिव्य असं वाचनालय, सभागृह आहे, अभ्यासिका वर्ग आहे, वेगवेगळ्या पद्धतीतलं त्या ठिकाणी रचना केलेली आहे अर्ध्या एकर जागेमध्ये की त्या ठिकाणी देखील S C, S T, N T, V J N T, O B C, minority, non B C अशा सगळ्या घटकाला त्या ठिकाणी अभ्यासासाठी बसण्याचं योगदान आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करणार आहोत. ही संकल्पना कशामुळे आली तर माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्यामध्ये यांच्यामुळे आली की त्यांचं एक ध्येय आहे की या माझ्या मतदारसंघामधला जो कोणी विद्यार्थी अभ्यास करू इच्छितो तो वंचित राहता कामा नये. आणि विशेषत्वाने सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की हे जे अभ्यासिका वर्ग या ठिकाणी चालू आहेत त्याचा एक रुपया देखील फी कोणत्याही प्रकारे आकारली जात नाही. याच्यासाठी एक रुपया देखील पुस्तकाची आकारणी केली जात नाही. सगळी व्यवस्था मोफत आहे. पनवेलमध्ये जर एक उदाहरण कुठलं द्यायचं झालं की अमुक अमुक धम्माचा धम्मग्रंथ कुठे मिळेल असं ज्या वेळेला लोक विचारतात आणि सांगतात, चर्चा होते, त्यावेळेला लोकांच्या मनामध्ये एकच उत्तर देतो की जर कुठल्या धर्माचा धर्मग्रंथ असेल, जर कुठल्या संदर्भाचा पुस्तक असेल तर तो मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन पनवेल. आणि अशीच व्यवस्था आम्ही कामोठ्यामध्ये करतोय, अशीच व्यवस्था आम्ही खारघरमध्ये करतो, कळंबोलीमध्ये करतोय. कारण स्थानिक विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना त्या ठिकाणी शिक्षणाची आवड निर्माण ज्यांच्या मनामध्ये आहे त्यांना त्याची सुविधा त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि याच्यासाठी हे का होतं, कारण की माननीय रामशेठ ठाकूर साहेब त्यांचे सुपुत्र जे तीन वेळा पनवेलचे विधानसभेचे नेतृत्व करतात आणि चौथ्यांदा विजयाचा चौकार मारणार आहेत, ते आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या मनामध्ये सगळ्या धर्माविषयी चांगला आदर आहे आणि सगळ्या धर्माच्या लोकांनी, दलित असेल, शोषित असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, यांची जी मुलं आहेत ती मुलं चांगल्या ठिकाणी अभ्यास शांतपणे व्हावा आणि ते आकलन व्हावं अशा ठिकाणी त्यांनी अभ्यास करावा आणि मोठं होऊन उच्च पदावर जावं अशी संकल्पना माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांची आहे. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी अशा पद्धतीतल्या वास्तू निर्माण होतात. पनवेल महानगरपालिकेच्या एकूण खर्चाच्या बांधील खर्च वजा जाता उरलेल्या रकमेच्या पाच टक्के निधी हा मागासवर्गीय निधी असतो. फक्त हा पाच टक्के मागासवर्गीय निधी वर्षाला किती होऊ शकतो तर दीड दोन कोटी रुपये होऊ शकतो. परंतु गेल्या सात वर्षाच्या कालखंडामध्ये का खांदा कॉलनीमध्ये जो प्लॉट घेतला त्याच्यावर केवळ बांधकामाचा खर्च हा साडे पंधरा कोटी रुपये आहे. मग हा साडे पंधरा कोटी रुपये कुठून आणला तर त्याचं नियोजन केलं. इतर हेडमधून पैसे त्या ठिकाणी घेऊन माझा जो समाज आहे त्या समाजातील विद्यार्थ्यांची उन्नती होण्याच्या दृष्टिकोनातून सर्व धर्म समभावाची भावना मनामध्ये बाळगून अशा पद्धतीतली वास्तू उभी करण्याचा निर्णय या ठिकाणी आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी घेतला. आणि त्याच्यामुळे पनवेल संपूर्ण विधानसभेतील नागरिक जे दलित समाज आहे, बौद्ध समाज आहे, मागासवर्गीय समाज आहे, हे सगळे माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांना धन्यवाद देतात की तुमच्या अशा एका संकल्पनेतून चांगला समाज घडवण्याचं आणि उच्च शिक्षित होऊन चांगल्या ठिकाणी त्यांना पोस्टिंग मिळण्याचं अशा पद्धतीतलं तुमचं जे कार्य आहे त्या कार्याला सलाम म्हणून अशा पद्धतीतले लोक म्हणत आहेत, जनता म्हणत आहे. आणि त्याच्याचमुळे या ठिकाणी समस्त जनता हे माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिले. याच्या पुढे जाऊन मी सांगू इच्छितो की रामशेठ ठाकूर साहेब हे दानशूर व्यक्तिमत्व आहे, ते शिक्षण सम्राट आहेत, शिक्षण महर्षी आहेत आणि त्याचबरोबर इतर समाजाचा ज्या वेळेला त्यांनी ते विचार करतात, अनेक ठिकाणी त्यांनी मंदिर असतील, मस्जिद असतील यांना ज्या पद्धतीनं सढळ हस्ते मदत केली, त्याच धर्तीवर या ठिकाणी बौद्ध समाजातील जी विहार बनलेली आहेत, जे बुद्ध विहार बनलेले आहेत, त्या ठिकाणी देखील त्यांनी सढळ हस्ते मदत केली. किंबहुना काही ठिकाणी तर त्यांनी पूर्णच्या पूर्ण बुद्ध विहार निर्माण केली आणि बौद्ध समाजाला एक चांगलं आदर्शाचं आणि एक ध्येयाचं असं ठिकाण उपलब्ध करून दिलं. याचे अनेक उदाहरणं सांगता येतील, तरी पण मी एक दोनच उदाहरण सांगेन, दोन तीन उदाहरणं सांगेन की कामोठे शहरामध्ये नालंदा बुद्ध विहार हे दोन हजार चार साली या ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली तिथे पंधरा वर्षापूर्वी सतरा लाख रुपये खर्च करून, स्वतःच्या खिशातील पैसे खर्च करून रामशेठ ठाकूर साहेब आणि आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी स्वतः स्वतः ती निर्मिती केली आणि आज त्या ठिकाणी त्या विहारामध्ये रोज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील, त्याबरोबर इतर समाज असेल, महिला वर्ग असेल, तरुण वर्ग असेल, हे रोज त्या ठिकाणी जातात आणि तिथे तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अभिवादन करून नतमस्तक होतात. हे कोणामुळे शक्य झालं तर हे रामशेठ ठाकूर साहेब यांच्यामुळे झालं. हे कोणामुळे शक्य झालं तर हे आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्यामुळे शक्य झालं. नवीन पनवेलला भीम प्रेरणा सांस्कृतिक केंद्राचं एक भव्य दिव्य असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन सेक्टर वन एस मध्ये तयार होतोय. तिथे आम्ही कोणत्याच व्यक्तीची राजकारण्याची एक रुपया देखील देणगी घेतली नाही, परंतु त्या ठिकाणी देखील दानशूर व्यक्तिमत्व आणि कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब या दोघांच्या वतीनं त्या ठिकाणी दहा लाख रुपये त्या निर्मितीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासाठी च्या निर्मितीसाठी दिले. आणि त्याच्याबरोबर त्याच्या पुढे जाऊन नवीन पनवेलला अजून एक आम्रपाली बुद्धविहाराची निर्मिती झाली. त्या बुद्धविहार निर्मितीसाठी देखील रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांची भरीव त्या ठिकाणी मदत झालेली आहे. अनेक अशी उदाहरणं देता येईल, जे शिवकरला झालं, जे रोडपालीला झालं किंवा इतर इतर ठिकाणी झालं, अशी अनेक उदाहरणं देता येतील. मग जर अशा पद्धतीतलं जर समाज हिताच्या दृष्टिकोनातून दलित समाजाचं उद्घाटन होण्या व्हावं, प्रगती व्हावी यासाठी जर कार्य करणारे आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब असतील तर त्यांना त्यांच्यासाठी आम्ही का बरं या ठिकाणी पुढं मागे राहू असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून ज्याच्या त्याच्या मनामध्ये, दलित समाजाच्या मनामध्ये अशी भावना आहे, बौद्ध समाजाच्या मनामध्ये अशी भावना आहे, मग त्या ठिकाणी बाजू चर्मकार समाज असेल, मातंग समाज असेल, रुबी समाज असेल, हे जे एस सी समाजामध्ये मोडणारे घटक आहेत यांच्या मनामध्ये भावना आहे की आमचं मत हे फक्त प्रशांतदादा ठाकूर साहेब असतील यांना असेल, त्यांच्या कार्याला असेल, या ठिकाणी दानशूर व्यक्तिमत्व मान्य रामशेठ ठाकूर साहेब यांना असेल.
आणि पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये चांगल्या पद्धतीतलं काम करणारे आमचे सभागृह नेते परेशदादा ठाकूर साहेब यांच्या कार्याला आमचं मत असेल आणि ते मत केवळ आणि केवळ कमळासाठी मान्य आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्यासाठी असेल, अशा पद्धतीतली सगळ्यांनी या ठिकाणी एकमताने असा निर्णय घेतलेला आहे. हे झालं पनवेलच्या संदर्भामध्ये. अजून आपल्याला काय सांगावं की आमच्या समाजाला उन्नती करून देण्यासाठी, त्यांचा मान सन्मान वाढवण्यासाठी जे जे स्थानिक नेतृत्वाने केलेलं आहे त्याचा आम्हाला समाजाला सार्थ अभिमान आहे. आमच्या समाज समाजातील वकील असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, आर्किटेक्चर असतील, यांच्या मनामध्ये सुशिक्षित सुसंस्कृत लोक आहेत. यांनी एक विचार केला, अरे ज्या वेळेला पनवेल महानगरपालिका अस्तित्वात आली आणि पनवेल महापालिकेची निवडणूक पहिली झाली त्यावेळेला पहिले महापौर अनुसूचित जातीच्या महिला प्रवर्गासाठी राखीव होतं. अडीच वर्ष ते राखीव होतं, अडीच वर्ष राखीव होतं. त्याच्यामुळे काय झालं की साहजिकच नियमाप्रमाणे अनुसूचित जातीची महिला त्या ठिकाणी महापौर बनणार होती आणि ती बनली देखील, डॉक्टर कविता चौतमल. हे बनल्याच्या नंतर अडीच वर्षाची मुदत संपली. अडीच वर्षाच्या मुदतीच्या नंतर या ठिकाणी पुन्हा निर्णय झाला की सर्वसाधारण महिलेसाठी अडीच वर्ष राखीव या ठिकाणी आरक्षण महापौरसाठी पडलं. आमच्या नगरसेविका चोवीस पंचवीस नगरसेविका भारतीय जनता पक्षाच्या त्या ठिकाणी आहेत, त्या सु सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत, म्हणून लोकांनी त्यांना निवडून दिलं. त्यांची कॅपॅसिटी आहे महा महापौर होण्याची. तरी देखील मी पक्ष नेतृत्वाचा, भारतीय पक्ष नेतृत्वाचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी पुन्हा जर कोणाला संधी दिली असेल तर त्या ठिकाणी त्यांनी जातीवाद केला नाही. पुन्हा त्यांनी संधी दिली मागासवर्गीय समाजातील डॉक्टर कविता चौतमल यांना आणि त्याच दृष्टिकोनातून अनुसूचित जातीचा, बौद्ध समाजाचा सन्मान केला. त्या पक्ष नेतृत्वाला रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, आमचे सभागृह नेते परेशदादा ठाकूर साहेब यांना खरोखर जनता ही सॅल्यूट मारत आहे की खऱ्या अर्थाने तुम्ही जातीयवादी नाही, तुम्ही या समाजाचा सन्मान करणारे आहेत, अशा पद्धतीतली धारणा आमच्या समाजामध्ये झालेली आहे. माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता याला तीन तीन वेळा पनवेल महानगरपालिकेचा आणि त्याच्यापूर्वी नगरपालिकेचे नगरसेवक बनवण्याचा सन्मान केला. अनेक प्रकारचे सभापती पद मला या ठिकाणी पक्षाने दिलं. तो माझा नव्हे तर तो माझ्या सन् समाजाचा या ठिकाणी सन्मान केला आहे. आमचे त्या ठिकाणी असलेले अमित जाधव हे जिल्हा परिषदेमध्ये निवडून आले सुकापूरमधून आणि त्यावेळेला जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचे जेवढे सदस्य निवडून गेले होते त्या सर्व सदस्यांमध्ये स त्या ठिकाणी पक्ष नेतृत्वाची जबाबदारी जर कोणावर दिली असेल तर त्या ठिकाणी आम अमित जाधव यांच्याकडे दिली आणि त्या ठिकाणी त्यांना जिल्हा परिषदेमध्ये पक्ष प्रतोद म्हणून त्यांना पूर्ण अधिकार दिला. मग हे यावेळेला त्यांना काय पक्ष नेतृत्वाला वाढलं वाटलं, कारण की या समाजाला आपण पुढे नेलं पाहिजे, यांची उन्नती झाली पाहिजे, यांचा मान सन्मान राखला पाहिजे. अशा दृष्टिकोनातून स्थानिक लेवलचे जे नेतृत्व भारतीय जनता पक्षाचे आहेत, जे रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, परेशदादा ठाकूर साहेब आणि आमचे जिल्हाध्यक्ष आताचे अविनाश कोळी साहेब यांच्या मनामध्ये या मागासवर्गीय समाजाच्या बाबतीत, बौद्ध समाजाच्या बाबतीत फार मोठा आदर आहे आणि त्या आदरापोटी अशा पद्धतीतलं प्रत्येकाला चांगली संधी दिली जाते आणि त्यांचा सन्मान केला जातो. आणि म्हणून आमच्या बौद्ध समाजाने, मागासवर्गीय समाजाने निर्णय घेतला आहे की आम्ही केवळ मतदान करणार ते केवळ आणि केवळ प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या कमळ निशाणे समोरचं बटन दाबूनच करणार, असा निर्णय या ठिकाणी घेतला. अहो, केंद्र सरकारचं काय सांगायचं? केंद्र सरकारच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान वाढवण्याच्या दृष्टिकोनातून भीम ॲप या ठिकाणी आणला की प्रत्येक दुकानामध्ये, प्रत्येक मोठ्या मोठ्या व्यवहारांमध्ये या ठिकाणी व्यवहार करत असताना भीम ॲपच्या माध्यमातून व्यवहार करता येतो. हे बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान या ठिकाणी करण्याचं काम केंद्र सरकारने केलं. याच्या याच्यापूर्वी केंद्र सरकारमधील मोदी साहेबांचं सत्ता ज्या वेळेला सत्तेवर आली केंद्रामध्ये, त्यावेळेला अनेक प्रकारच्या वल्गना या ठिकाणी झाल्या, चर्चा झाल्या की हिंदुत्ववादी सरकार या ठिकाणी सत्तेवर आलेलं आहे, त्याच्यामुळे राष्ट्रपती हे हिंदुत्व कडवट हिंदुत्ववादी व्यक्तीला दिलं जाईल. परंतु मला या ठिकाणी सांगताना अभिमान वाटतो की त्यावेळेला देखील थम्पिंग मेजॉरिटी भारतीय जनता पक्षाच्या हातात असताना देखील त्यांनी अनुसूचित जातीचा सन्मान केला आणि अतिउच्च पदावर राष्ट्रपती म्हणून रामनाथ कोविंद यांना अनुसूचित जाती प्रवर्गातील व्यक्ती म्हणून त्यांना सन्मान दिला आणि त्यांना राष्ट्रपती बनवलं. हे पण जाऊ द्या हो. त्याच्या पुढे पुन्हा या ठिकाणी राष्ट्रपती पदाची निवडणूक झाली, त्या ठिकाणी कोणाला दिले तर अनुसूचित जमातीच्या व्यक्तीला द्रौपदी मुर्मू मॅडम यांना त्या ठिकाणी राष्ट्रपती पद पद दिलं आणि त्या समाजाचा या ठिकाणी सन्मान केला. हे पण बाजूला जाऊ द्या. बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव करण्याच्या दृष्टिकोनातून बाबासाहेब आंबेडकरांना शंभर वर्ष पूर्ण झाली त्यावेळेला केंद्रातलं सरकार झोपलं होतं, त्यांनी कधीच बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान केला नाही. बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देखील काँग्रेसने दिला नाही, त्यांची सातत्याने अवहेलना केली. मग त्यांच्यासोबत असलेले त्यांचे मित्रपक्ष, उदाहरणार्थ शेका पक्ष, या शेका पक्षाच्या बाजूला समाज राहणारच नाही, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला सांगितलं होतं काँग्रेस हे जळतं घर आहे, काँग्रेसच्या सोबत राहू नका आणि काँग्रेसच्या सोबत असलेले मित्रपक्ष जे कोण असतील, माता उमेदवार आहेत शेतकरी कामगार पक्षाचे, यांना कसं आम्ही मतदान करणार? समाज करू शकत नाही, कारण त्यांच्या जोडीला महाविकास आघाडी म्हणून काँग्रेसही बसलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना मतदान करू शकत नाही. <clears throat> त्याच्या पुढे जायचं झालं तर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची चैत्यभूमी दादर या ठिकाणी स्वतः प्रधानमंत्री गेले, त्यांनी नतमस्तक झाले, हे पण बाजूला राहू दे. त्याच्यानंतर चैत्यभूमीवर दादे दादरच्या चैत्यभूमीवर या ठिकाणी राष्ट्र पंतप्रधान गेले मोदी साहेब आणि त्यांनी तिथं वंदन केलं. हे पण बाजूला राहू द्या. याच्यापूर्वीचे जे काँग्रेसचे किंवा इतर पक्षाचे पक्षाच्या माध्यमातून ज्या देशाचे प्रधानमंत्री झाले त्यांना कधी बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास आठवला नाही, बाबासाहेबांच्या त्या ठिकाणी चरणी कधी नतमस्तक झाले नाही. आणि संविधानाच्या बाबतीत या ठिकाणी उदाहरण सांगायचं झालं तर संविधानाला च्या समोर माथा टेकवून या देशाचे प्रधानमंत्री म्हणतायत की या संविधानाचा आदर मी करतो, माझा पक्ष करतो आणि माझं सरकार करतो, अशा पद्धतीतलं त्यांनी वक्तव्य केलं. आणि दुसरं वक्तव्य केलं, बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळेच एक चहावाला या देशाचा प्रधानमंत्री झाला. अशा पद्धतीतला बाबासाहेबांचा सन्मान करणारा याच्यापूर्वी कुठलाच प्रधानमंत्री झाला नाही. मग आम्ही कोणाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे? भारतीय जनता पक्षाच्या बाजूने समाज या ठिकाणी उभं राहिला पाहिजे आणि तो राहताना दिसतो. तिसरं जर या ठिकाणी उदाहरण घ्यायचं झालं तर सातत्यानं पंडित जवाहरलाल नेहरूपासून इंदिरा गांधींपर्यंत, इंदिरा गांधींनी तर एकोणीसशे ब्याऐंशी साली सांगितलं की या देशामधलं जे आरक्षण आहे ते आरक्षण आता बंद करण्याची गरज पडलेली आहे. आणि आताच या ठिकाणी अमेरिकेमध्ये गेलेले काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी सांगितलं की त्या ठिकाणी <clears throat> आमची भारत देशामध्ये सत्ता आल्याच्या नंतर आरक्षण बंद करण्याच्या संदर्भात आम्ही विचार करू. ही एका एक बाजूला विचारधारा काँग्रेसची आणि त्यांच्या मित्रपक्षांची, तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी आम्ही संविधानाचा सन्मान करतो ही भावना कोणाची आहे तर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाची आणि मोदी साहेबांची. मोदी साहेब सत्तेवर आले त्याच्यानंतर सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून याच्यानंतर साजरा करण्याचं ठरवलं. याच्यापूर्वी काँग्रेसला जाग आली नाही, काँग्रेसने तर तसं केलं नाही. आणि तिथपासून संविधान दिन खऱ्या अर्थानं साजरा करण्याचा निर्णय कोणी घेतला तर मोदी सरकारने घेतला. आणि तिथपासून संविधान दिन हे नोव्हेंबर, आता हाच नोव्हेंबर महिना चालू आहे, या नोव्हेंबर महिन्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, प्रत्येक शाळा असेल, कॉलेज असेल, या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचे संवि लिहिलेलं संविधान त्या ठिकाणी ठेवलं जातं आणि त्या संविधानाचं त्या ठिकाणी पूजन होतं. हे काम कोणी केलं तर भारतीय जनता पक्षाने केलं. आणि दुसरे काँग्रेसवाले सांगतायत की भारतीय जनता पक्ष सत्तेवर आला तर संविधान बदलतील. हा साफ खोटा आणि घाणेरडा आणि फसवणूक करणारा अशा पद्धतीतला आरोप हा काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षाचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांना एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली त्यावेळेला याच केंद्र सरकारने संपूर्ण देशामध्ये सामाजिक समता रथ हा काढून संपूर्ण भारत देशामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात आणि तालुक्यातील प्रत्येक नाक्या नाक्यावर सामाजिक रथ हा फिरवून बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाची महती सांगितली गेली. हे सगळं सांगत असताना बाबासाहेबांचा सन्मान वाढवण्याचा कोणी काम केलं असेल तर भारतीय जनता पक्षाने केला आहे, मोदी साहेबांनी केलेला आहे. याच्यापूर्वी मात्र काँग्रेसने कधीही असं केलं नाही. मग काँग्रेसच्या बाजूने आम्ही का राहायचं? सातत्यानं काँग्रेसवाले असे म्हणायचे की जर भारतीय जनता पक्ष सत्तेवर आला आरक्षण काढतील, या ठिकाणी नोकरीचं आरक्षण काढतील, खासदारांचे आणि आमदारांचे साठी जे काही आरक्षण आहे ते काढतील. अहो, या ठिकाणी एकशे सात वेळा आतापर्यंत घटनेमध्ये बदल केला.
आणि काँग्रेसच्या निव्वळ काँग्रेसच्या राजवटीमध्ये नव्याण्णव वेळा बदल झालेला आहे आणि फक्त सात वेळा बदल हा भारतीय जनता पक्षाच्या राजवटीमध्ये केंद्र सरकारने मोदी साहेबांनी या ठिकाणी घेतला. तो कशासाठी घेतला? अहो, मागासवर्गीयांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून घेतला. सहा वेळा जे घटनेमध्ये बदल केले भारतीय जनता पक्षाच्या राजवटीमध्ये, ते असे बदल केले की बांगलादेश आणि भारत भूमी करार हे अधोरेखित करण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय घटनेमध्ये बदल केला. दुसरा बदल कशात केला तर जी एस टी साठी बदल या ठिकाणी केला. तिसरा बदल कशासाठी केला तर राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाला घटनात्मक दर्जा देण्याच्या दृष्टिकोनातून हा तिसरा बदल करण्यात आला. चौथा बदल कशासाठी केला? महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याच्यासाठी हा बदल करण्यात आला. त्याच्यानंतर म्हणजे महिलांचा सन्मान केला ना. त्याच्यानंतरचा बदल कशासाठी केला तर मागास अनुसूचित जातीचे खासदार आणि आमदार यांना पुढील दहा वर्षासाठी मागास राखीव मतदारसंघ राहावा याच्यासाठी बदल केला. मग हे सगळे जे बदल केले ते मागासवर्गीय समाजाच्या हितासाठीच ते बदल केले. आणि मग हे जर बदल झाले असतील तर या बदलासाठी मागासवर्गीय समाजाचाच हित याच्यामध्ये आहे. दुसरा बदल कशासाठी केला तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांना दहा टक्के आरक्षण द्यावं याच्यासाठी केला. हे जे सगळे निर्णय घटनेमध्ये बदल केलेले आहेत हे सर्वसामान्य जनतेशी, मागासवर्गीय समाजासाठी, त्याचबरोबर महिलांसाठी आणि आर्थिक दुर्बल घटकासाठी फायदा व्हावा या दृष्टिकोनातून हे सारे बदल या ठिकाणी केले. मग हे कोणाच्यासाठी आहे? हे सर्वसामान्य जनतेच्या फायद्यासाठी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपणाला सांगू इच्छितो की या ठिकाणी काँग्रेस आणि त्यांचे सातत्याने मित्रपक्ष हे सांगत होते की भारतीय जनता पक्ष हा विरोधात आहे, तर त्याच्यामुळे <clears throat> आता आमची सगळ्यांची खात्री झालेली आहे की केवळ भारतीय जनता पक्ष आणि त्याची नेते मंडळी हीच मागासवर्गीय समाजाचे खरे तारणहार आहेत आणि त्यांच्यामुळेच मागासवर्गीय समाज हा उन्नतीकडे वाटचाल करेल अशा पद्धतीतली आमची खात्री झालेली आहे. आणि म्हणून आमचं मत हे कमळालाच असणार आहे, आमचं मत हे प्रशांतदादा ठाकूर साहेबांनाच आहे. माझा प्रश्न बाळाराम पाटील यांना आहे की तुम्ही सहा वर्ष आमदार याच्यापूर्वी होता, पनवेल महानगर पनवेलचं नेतृत्व करत होता, महाराष्ट्राचं नेतृत्व करत होता, वरच्या सभागृहाचे तुम्ही सहा वर्ष शिक्षक मतदारसंघातले आमदार म्हणून काम करत होता. एक तरी असं उदाहरण द्या, जी मी आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांची ठळक उदाहरणं काही सांगितली की या समाजासाठी किंवा पनवेलच्या विकासासाठी मी काहीतरी एक काम केलं, हे काहीच तुमचं उदाहरण दाखवू शकत नाही. तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष होता, लाल दिव्याची गाडी तुमच्याकडे होती, जिल्हा परिषद तुमच्या ताब्यात सातत्यानं होती, पंचायत समिती तुमच्या ताब्यात होती, परंतु तुम्ही मागासवर्गीय घटकासाठी कधीच काम केलं नाही. किंबहुना मागासवर्गीय समाजाची तुम्ही सातत्यानं फसवणूक केलेली आहे आणि त्याच्यामुळे मागासवर्गीय समाज तुम्हाला अजिबात मतदान करू शकत नाही. त्याचं कारण असं की मागासवर्गीय समाजाची खोटी आश्वासन देऊन तुम्ही सातत्यानं मागासवर्गीय समाजाचा अपमान केलेला आहे. म्हणून या ठिकाणी मी समाजाला विनंती करेन, समाजाने निर्णय घेतलेला आहे की आम्हाला मत फक्त द्यायचं आहे तो फक्त माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांना द्यायचा आहे. आम्हाला मत द्यायचं आहे तो फक्त कमळाचं बटन दाबून मत द्यायचं आहे. अशा पद्धतीतला निर्णय पनवेल तालुक्यातील मागासवर्गीय समाजाने या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो निर्धार केलेला आहे. म्हणून या ठिकाणी स-, सगळ्यात जास्त मताने विजय कोणाचा होणार असेल तर तो आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांचा होणार आहे. म्हणून मी पनवेलमधील तमाम या ठिकाणी दलित बांधवांना, सर्व समाज घटकांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, मजुरांना विनंती करतो की आपण कायमस्वरूपी माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या पाठीशी उभं राहून येत्या वीस तारखेला कमळासमोरचं बटन दाबून आम-, आपण प्रशांतदादा ठाकूर साहेब यांना भरघोस मताने निवडून द्यावं एवढी मी या ठिकाणी विनंती करतो. जय भीम, जय भारत. धन्यवाद.